I need you to think about your dream.
तुम्हाला माहिती आहे, स्वप्न आणि जबाबदारी यांचा धक्काबुक्कींचा एक खेळ चालू असतो. जेव्हा पण तुम्हाला कोणती स्वप्न पूर्ण करायची असतील, जबाबदारी एकदम समोर येते आणि म्हणते घे धक्का, आधी माझ्याकडे लक्ष द्यायचं, स्वप्नांना बाजूला ठेवायचं, आधी मला पूर्ण करायचं. तर कसं काय मंडळी, बरं आहे ना सगळं तुमचं? पुन्हा एकदा स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मग मी काय केलं की म्हटलं जबाबदारीशी मैत्री करू. 2019मध्ये जेव्हा मला वाटलं की एक 400 सीसीची बाईक घेऊ, अपग्रेड करू स्वतःला, आणि ओव्हरऑल जसे मी लॉंग टूर्स प्लॅन केले होते, खूप इच्छा होती यार तेव्हा एक पॉवरफुल मशीन घ्यायची. आणि जबाबदारी म्हणाली की यार नाही, तुला साठवलेल्या पैशांमध्ये कार घ्यावी लागेल, कारण फॅमिली is important, आईबाबांना जाण्यासाठी त्रास होतो, तर मग तुझं बाईकचं स्वप्न थोडंसं शिफ्ट करू. म्हटलं ओके. कार चेक केली. त्यानंतर विचार करता करता जवळ आलं ते लग्न, आणि लग्नाचा खर्च तुम्हाला माहिती आहे. पुन्हा एकदा जबाबदारीने म्हटलं की भाई लग्न करून घे, बाईक तर पुढं घेता येईल. ठीक आहे म्हटलं, लग्न करू, चेक. आता लग्न झाल्यावर एक दोनदा राईडला गेलो मी माझ्या मित्रांच्या बाईक्स घेऊन, म्हणजे ज्या 400 सीसीच्या होत्या. मग आपल्या बायकोला पण आवडलं रायडिंग. मग तेव्हा विचार केला की यार आता तरी अपग्रेड करू, पण तेवढाच जबाबदारी म्हणते की नाही यार, तुम्हाला बेबी करायला पाहिजे आता, तुमचं वय आणि ऑल बघता जे असते ना, मी थोडासा ओल्ड स्कूल आहे, त्यामुळे तुम्हाला थोडेसे विचार पटतील नाही पटतील, बट हां, दिस is my story. मग जबाबदारी म्हणाली की यार एक छोटंसं बेबी पाहिजे. मग ठीक आहे यार, चलो अजून एक टिक. मग आपल्या आयुष्यात टिक्कू आली. टिक्कू आल्यावर तर बरंच काय काय चेंज झालं यार. हां, आणि जेव्हा प्रेग्नन्सीचा जो काळ होता त्यामध्येच अजून एक जबाबदारी येऊन ठेपली, ते म्हणजे की बाळा तुझं घर पाहिजे. जबाबदारी म्हणाली यार सगळं तर आहे तुझ्याकडं, आता बाईकचं काय एवढं घेता येईल कधी पण, पण घर इम्पॉर्टंट आहे. म्हणलं ठीक आहे यार, घर तर घर, चलो टिक. घर पण घेऊन टाकलं पुण्यात. आता जेवढ्या काही इच्छा मी पूर्ण केल्या जबाबदारीच्या, ती एक चांगली मैत्रीण झालेली माझी. जबाबदारीला म्हटलं यार आता एवढं चांगलं फ्रेंड्स झालोय तर माझं एक स्वप्न आहे ते पूर्ण करू देशील का? ती म्हणाली की हां चला करा तुम्ही पूर्ण, तसं पण आता एवढं माझं ऐकलंय आणि पुढच्या जबाबदाऱ्या आहेत तुमच्या काही काही, पण त्या थोड्याशा आपण पुढे ढकलू, थोड्याशा पुढे ढकलू, आणि तो बफर आहे तुमच्याकडे, आत्ताच घेऊन टाका बाईक तुम्ही. मग तुमच्या भावाने रिसर्च केला 4-5 महिने, त्यामध्ये बऱ्याचशा बाईक्स आल्या गेल्या, पण मी स्टिक होतो की जेवढं माझं बजेट आहे, जेवढं माझं रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे मी 400 सीसीच घेईन, त्याच्यावर जाणार नाही. आणि मी एक्झॅक्टली pulsar NS का घेतली याचा व्हिडिओ बघायचा असेल तर यार मागचे 2 व्हिडिओ बघून घ्या, एकदम डिटेलमध्ये माहिती दिली. तर मंडळी, presenting you the Bajaj Pulsar NS 400Z, बघून घ्या.
हा हो, बापरे, बजाज यार. बजाजकडनं मला तसं पण एक्सपेक्टेशन्स नव्हते की ह्यांनी काय एकदम तामझाम करतील डिलिव्हरीचा. सो it's okay, एकदम सिम्पल आणि स्वीट delivery झालेली आहे. मी आणि माझा फ्रेंड मनोज आलेला आहे आणि प्रथम पण. चलो ब्रो, भेटूया. आता शोरूममध्ये मी एकदम नॉर्मल पूजा केली, आता मेन पूजा घरी जाऊन करेन, कारण इथं मला एकदम कमी टाईम स्पेंड करायचा होता. मेन टाईम आपल्या घरच्यांसोबत असतो, घरच्यांसोबत जी पूजा होते ती मला एकदम रिअल वाटते. So the first thing first, petrol टाकूया, पेट्रोल टाकून मग निघू. चला प्या पहिलं पाणी. आता नवीन गाडी असल्यावर फुल टँक ऑब्व्हियसली करत नाहीत, तर माझा विचार आहे की 500 ते 600पर्यंत फ्युल करू, which is okay. 600 टाका, 600. चला, done with petrol fuelling. E20. आता पुढनं हे मारूया ना, युटर्न. ठीक. हा, जेव्हा टियागो आलेली ना तेव्हा पण मी एकदम नंब झालेलो, आणि आता आपली NS आली आहे तेव्हा पण मी एकदम नंब आहे. आता माझं कसं आहे ना, मी खूप जास्त खुश झालो किंवा खूप जास्त दुःखी असलो ना, मी नंबून जातो, मला काय कळत नाही की कसं रिॲक्ट करायचं. त्यामुळे आता पण ना माझा मूड एकदम असं लाईट आहे, म्हणजे ती एक खुशी वेगळी आहे, खूप खुश झाल्यामुळं पण असेल ते. पण मंडळी, यो भाई, मेहनत करा, कष्ट करा आणि स्वतःचे स्वप्न पूर्ण करा यार. जे कोण माझे भाऊ बघतायत, बहिणी बघतायत, कोण पण असे ना, जे रायडिंग कम्युनिटीमध्ये आहेत आणि ज्यांना बाईक घ्यायचं आहे, ज्यांच्या विशलिस्टमध्ये आहे, भावांनो कष्ट करा, पैसे साठवा आणि कसं पण करून ना तुमची स्वप्न पूर्ण करा, एवढंच सांगेन. हा एक ब्रो टू ब्रो सजेशन. आता मला थोडीशी सांभाळून चालवायला लागणार, कारण डॉमिनरचा एक्सपिरियन्स आहे, पण obviously this is the new machine, new handling posture आणि सगळं नवीन असल्यामुळं थोडासा टाईम लागेल सेट करायला मला स्वतःला या बाईकसोबत आणि बाईकला माझ्यासोबत. अशा वेळी मला अवतार मूवी आठवतो, त्यामध्ये ना ते ड्रॅगन काय काय असतात ना, त्याच्यासोबत सेट होण्यासाठी <clears throat> दोघांची केमिस्ट्री जुळून यायला लागते, तसं काही आहे. आता नवीन बाईक असल्यामुळे मी जास्त खेचत नाही आहे, पण यार अल्टिमेट पॉवर आहे या बाईकमध्ये. ते जेव्हा थोडेसे किलोमीटर्स वगैरे होतील तेव्हा आपण नक्कीच ट्राय करू थोडंसं खेचायची.
मी एवढ्या वेळ यासाठी बोललो नाही की भाई तुम्ही एन्जॉय करा, ही एक नवीन राईड आणि एक आवाज असतो बाईकचा, एक फील असतो, तो घ्या तुम्ही पण. And to be very honest, मला खरंच काय कळेना मी काय बोलू. मे बी आता जेव्हा नेक्स्ट व्लॉग होईल ह्याच्यासोबत तेव्हा मी जास्त खुलेन, म्हणजे तेव्हा मी नॉर्मल असेन आणि मी नॉर्मल असताना व्यवस्थित बोलतो. I am a emotional person यार. कमी जणांना माहिती आहे की मी खूप जास्त इमोशनल आहे, पण मी दाखवत नाही, क्योंकि मर्द को दर्द नहीं होता ऐसे दुनिया मानती है. आत्ता यात 4 मोड्स आहेत आणि बाईक सध्या आहे रोड मोडला, त्यामुळं एक पॉवर रेशिओ म्हणा थोडासा रोडसाठी बनलेला आहे आणि तोच आपल्याला आता डिलिव्हर होतोय. जेव्हा स्पोर्ट्स मोडला टाकेन मी तेव्हा मे बी काहीतरी वेगळंच आउटपुट येऊ शकतं, तो एक्सपिरियन्स मी सांगेल तुम्हाला. आता हे एक आपल्या डोक्यात असतं ना की नवीन बाईक खेचायचं नाही, एवढ्या स्पीडवर न्यायची नाही, एवढ्या RPMवर न्यायची नाही, पण मला असं वाटतं की आपल्या गिअरच्या हिशोबाने एक नॉर्मल स्पीडला तुम्ही चालवू शकता, म्हणजे 6व्या गिअरपर्यंत एक 70-80ला तुम्ही चालवू शकता यार, काय प्रॉब्लेम नाही. हा, फक्त मला वाटतं की एकदम असं खेचायची नाही भसाभस, पहिल्याच दिवशी खोलून दिली बाईक, ते थोडंसं अवॉइड केलं तर मला वाटतं पहिले 500 किलोमीटर तुम्ही एवढ्या पॉवरफुल बाईकसाठी 70 ते 80 स्पीड मेंटेन करू शकता and that should not be a problem. आता येताना आम्ही एकदम गर्दीच्या रस्त्याने आलो, मला वाटतं वाकडच्या रोडनी, आणि आता आम्ही चाललो काळेवाडी रोडनी. मेन रिझन हेच होतं, गर्दी. बापरे, इथं काहीतरी झालेलंच आहे. हा रोड जे डेंजर आहे यार, डेंजर आहे हा रोड. इथं काहीतरी झालेलंच आहे. तो जैसा मेरे को लगा था वो वैसा ही हुआ. <laughs> सिग्नलला ना सेकंड गिअरवर होती आणि ऑब्व्हियसली थोडंसं रेस करायचं असतं आणि मी धांदलमध्ये थोडंसं बंद करून दिली. आणि हे सेम टियागोसोबत पण झालेलं, जेव्हा मी नुकताच कार शिकलेलो आणि मी टियागो घेतली डायरेक्ट, आणि तेव्हा सिग्नलला बंद तर पडली नव्हती, पण माझा असा खोळंबा झालेला की मी डायरेक्ट तिसऱ्यावर उचलत होतो आणि गिअर तर कळत नव्हते एकदम. ते पहिल्या दिवशी असते थोडंफार टेन्शन, समजू शकता. पण एनीवेज, काय खेचते यार ही गाडी, काय खेचते, अवी शपथ. थ्रो गाडीचा एकच नंबर आहे.
तर मंडळी, ही एक छोटीशी स्टोरी होती एका मिडल क्लास पर्सनची, तुमच्या भावाची. एक 400 cc असावी अशी विश करण्यापासून 400 ccच्या डिलिव्हरीपर्यंत. माझं एकच मत आहे यार, स्वप्न बघा आणि ती स्वप्न बघताना ना ती पूर्ण करायची हिंमत एका पर्टिक्युलर तुमच्या वयापर्यंत ठेवा.
कारण वय निघत जातं, आपली स्वप्न अशीच साईडला आपण ठेवत जातो, पण नाही, एक लिमिट ठेवा की ह्या वयापर्यंतच हे स्वप्न पूर्ण झालं पाहिजे, याच्या पुढं मग काय उपयोग नाही या स्वप्नाचा. कसं आहे ना, तुम्ही कष्ट करत राहिलात तर पैसे येतील तुमच्याकडे, पैसे तुम्ही कमवाल, पण एकदा गेलेलं वय पुन्हा येणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जबाबदारीपासून पळू नका, जबाबदारीशी मैत्री करा, तीच तुम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण करायला मदत करेल. तर नेहमीप्रमाणे मंडळी, हसत राहा, मजेत राहा, प्रवास करत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.